नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. सातारा जिल्ह्यातील संगम माहुली इथं असणारी मुघल मर्दिनी करवीर संस्थापिका छत्रपती महाराणी ताराराणी यांची समाधी दुर्लक्षित होत आहे. या समाधीचा जीर्णोद्धार करण्यात यावा या मागणीसाठी इंडिया आघाडीच्या वतीनं आज कोल्हापुरात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळी आंदोलन करण्यात आलं. या मागणीचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मेलद्वारे पाठवण्यात आलंय. मुख्यमंत्री यांनी एक महिन्याच्या आत महाराणी ताराराणींच्या समाधीचं काम सुरू करावं, अन्यथा सोळा मे रोजी ताराराणींच्या समाधीवर अभिषेक घालून जन आंदोलन करण्याचा इशारा यावेळी इंडिया आघाडीच्या वतीनं देण्यात आलाय. कोल्हापूरमधील राजाराम महाविद्यालय हे महाराष्ट्र शासनाचं महाविद्यालय असून या महाविद्यालयानं शंभर वर्षाहून जुने आणि अनेक विद्वान लोकांना घडवलेलं आहे. पण गेल्या दोन तीन वर्षांमध्ये महाविद्यालयाचा स्तर खूप ढासळत चाललाय. तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांना मागील दोन तीन महिन्यापासून पगार देण्यात आलेला नाही. तसेच राजाराम महाविद्यालयामध्ये कायमस्वरूपी कार्यरत असणारे काही शिक्षक चार ते पाच महिन्यातून एकदाच तास घेत आहेत. बाकी सर्व काम सीएसबी कडून करून घेत आहेत. अनेक गंभीर आरोप आज ठाकरे गटाच्या युवा सेनेकडून देण्यात आलाय. या प्रकरणामध्ये लवकरात लवकर लक्ष घालून महाविद्यालयात चालू असणारा अनागोंदी कारभार थांबवावा अशा मागणीचं निवेदन आज kolhapur युवा सेनेच्या वतीनं राजाराम महाविद्यालयाच्या प्राचार्य बोडके यांना देण्यात आले. या युवासेना जिल्हा प्रमुख मंजित किरण माने, जिल्हा चिटणीस चैतन्य देशपांडे यांच्यासह युवा सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. शिरोळ नगर परिषदेच्या अनागोंदी कारभाराविरोधात माजी उपसरपंच पृथ्वीराज सिंह यादव आणि नागरिकांचे धरणे आंदोलन तब्बल चौदा दिवस सुरू आहे. आंदोलनास्थळी नगर परिषद प्रशासन आणि आंदोलकात बैठक झाली, मात्र या बैठकीत कोणताच ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे आज बुधवारी गोंधळ घालून प्रशासनाला जागे करण्याचं अभिनव आंदोलन करण्यात आलं. शहरातील अंबाबाई गोंधळ मंडळ आणि नागरिकांनी सहभाग घेऊन पाठिंबा व्यक्त केला. तर दिवसभर प्रशासनाच्या नावानं गोंधळ घालत नगर परिषदेच्या प्रशासनाला सद्बुद्धी दे असे साकडे घालण्यात आलं. या आंदोलनाची टप्प्याटप्प्याने तीव्रता वाढवून प्रशासनाला आंदोलनाची दखल घेण्यास भाग पडू असा दावा नागरिकांच्या वतीनं करण्यात आलाय.
शिरोळ नगर परिषदेच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात तीन एप्रिलपासून या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. त्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून गावातील वेगवेगळे तरुण मंडळं, महिला मंडळी, ग्रामस्थ, त्याचबरोबर परवा बहिणी मंडळानं सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. आज तर या ठिकाणी गावातल्या आमच्या गोंधळी मंडळीने ठरवलं की या प्रशासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी गोंधळ करायला ठरवलं आहे आणि या गोंधळाच्या माध्यमातून शासनाला आता तरी जाग यावी यासाठी आई तुळजाभवानी, आई महालक्ष्मी, महाराज सर्व कुलदैवत यांना या ठिकाणी साकडं घातण्यात आलेलं आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी असतील किंवा सहआयुक्त नगर प्रशासन विभाग kolhapur असेल किंवा मुख्याधिकारी असेल यांनी या ठिकाणी यावं आणि सर्व ग्रामस्थांच्या ज्या मागण्या आहेत आमच्या या आंदोलकांच्या, त्या मागण्याबद्दल चर्चा करावी. जर ते चर्चेला नाही आले तर या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथून पुढच्या काळामध्ये छेडलं जाईल असं या ठिकाणी विनंती आहे.
शेबावडा रोडवर प्रशासनाच्या डोंगर कारभारामुळे रस्त्यावरचे विजेचे खांब आल्यानं टोपच्या उत्कृष्ट पाटील याला जीव गमवावा लागला होता. त्यानंतर टोप गावात सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वीज वितरण कंपनीवर मोठा रोष निर्माण झाला होता. गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी यावर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. तसेच मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू असा कडक इशारा नागरिकांच्या वतीनं यावेळी देण्यात आला. यानंतर काही तासातच वीज वितरण ऍक्शन मोडवर आली. आज शेबावडा मार्गावरील रस्त्याच्या मधोमध असणारे विजेचे खांब काढून घेण्यासाठी वीज वितरण कंपनीनं हालचाली सुरू केल्या आहेत. गोकुळ ही कोल्हापूरची शिखर संस्था असून कोल्हापूरच्या ग्रामीण भागाची खऱ्या अर्थाने अर्थवाहिनी आहे. या संघामार्फत दूध उत्पादकांना जास्तीत जास्त दूध परतावा देण्यासाठी नेहमीच प्रयत्न केले जातात. त्यामुळे संचालक मंडळानं हिरक महोत्सवी भेट म्हणून गोकुळच्या दूध उत्पादकांना यावर्षी दिवाळीला भेट देणार आहेत. यामध्ये दूध दर फरक हिरक महोत्सवी भेट म्हणून वीस पैसे प्रति लिटर, फरकावरील व्याज, डिबेंचर्स व्याज, डिव्हिडंड असो एकूण एकशे छत्तीस कोटी तीन लाख रुपये इतकी रक्कम दूध संस्थेच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. तसेच कर्मचाऱ्यांनाही दोन टक्के जादा बोनस देण्यात येणार आहे, अशी माहिती गोकुळ चेअरमन अरुण उगळे यांनी दिली. रविवारी kolhapur निवासिनी आई अंबाबाईच्या रथोत्सवानंतर काल फिरंगाई देवी रथोत्सव पार पडला. आकर्षक रांगोळ्या आणि फुलांच्या पायगाड्यांनी सजवलेला मार्ग, ढोल ताशासह पारंपरिक वाद्याचा गजर, उद्या ग अंबे उद्या असं म्हणत गुलालाची उधळण करत अशा मंगलमय वातावरणात मंगळवारी फिरंगाई तालीम येथील फिरंगाई देवीचा रथोत्सव पार पडला. दरवर्षी चैत्र महिन्यात अंबाबाईच्या रथोत्सवानंतर फिरंगाई देवीचा रथोत्सव साजरा केला जातो. या परंपरेनुसार मंगळवारी हा रथोत्सव पार पडला. या रथोत्सवात मोठ्या संख्येने भाविकांनी सहभागी घेत या रथोत्सवात मोठ्या संख्येने भाविकांनी सहभाग घेत आई फिरंगाई देवीचं दर्शन घेतलं. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चांगली चर्चा सुरू आहे. यावरच आता राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. नमो शेतकरी योजना आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णयानुसार दरमहा पाचशे रुपये मिळणार आहेत. योजनेच्या नियमात कोणतेही बदल केलेला नाही असं आदिती तटकरे यांनी सांगितलंय. विधानसभेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी ही माहिती दिली आहे.
जो त्यांनी प्रश्न विचारला तो कृषी विभागाच्या नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये आपण विचारला असेल. ज्या वेळेला लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला त्यावेळेला त्या शासन निर्णयामध्येच नमूद केलेला आहे की शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत आणि ज्याचा लाभ हा माता भगिनी किंवा लाभार्थी घेत आहेत याच्यामध्ये पंधराशे किंवा पंधराशेच्या अधिक ज्या योजनेचा लाभ, ज्या रकमेचा लाभ जर ती लाडकी बहीण घेत असेल तर ती या योजनेमध्ये पात्र होणार नाही. एक नमो शेतकरी योजना जी आहे याच्यामध्ये त्या ज्या महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांना हजार रुपयाचा लाभ मिळत असतो. त्याची जी वरची पाचशेची कॅपिंग आहे म्हणजे ती शासन निर्णयामध्येच सुरुवातीच्या नमूद केलेली आहे की पण किमान पंधराशेचा लाभ हा शासनाचा प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यानुसार नमो शेतकरी योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत या साधारणपणे साडेपाच ते सहा लाख आहेत, त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेलं नाहीये. फक्त त्यांना हजार रुपये हे नमो शेतकरी योजनेतून मिळतात आणि वरचे पाचशे जे आहेत हे आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळत असतात. त्याच्यामुळे त्या संदर्भातलं कुठलंही वगळण्यात आलेलं नाही. वीस पंचवीस लाखचा जो आकडा आहे हा माध्यमांकडून किंवा अशाच पद्धतीनं अफवांच्या इथून आलेला आहे. हा कुठलाही आमच्या विभागाने किंवा शासनाकडून आजपर्यंत तशा पद्धतीचा आकडा काही दिलेला नाही.
हैदराबादमधील कांचा गचिबोवली परिसरात शंभर एकर जंगल नष्ट करण्यात आल्याप्रकरणी सुप्रीम कोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कोर्टानं तेलंगणा राज्य सरकारला हे जंगल पूर्ववत स्थितीत आणण्यासाठी कृती आराखडा सादर करण्यास सांगितलं आहे. तसेच राज्यातील अधिकाऱ्यांना विकास प्रकल्प किंवा इतर कोणतेही कारण देत झाडे लावण्यास विरोध केला तर सरकारी अधिकाऱ्यांना तिकडेच जेल बांधून डांबलं पाहिजे असं म्हणत सर्वोच्च न्यायालयानं अधिकाऱ्यांना चांगलं सुनावलंय. गेल्या काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर जंगलतोडीचे अनेक छायाचित्रे व्हायरल झाली होती. या छायाचित्रांमध्ये जंगलतोडीमुळे प्राणी पक्षी आपापल्या अधिवासातून बाहेर निघत असल्याचं दिसून आल्यानं मोठी खळबळ उडाली होती. तीन एप्रिलला सर्वोच्च न्यायालयानं तेलंगणा सरकारला ताबडतोब कांचा गचिबोवली वनक्षेत्रातील जंगलतोड थांबवण्याचे निर्देश दिले होते. यावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. यावेळी हे आदेश देण्यात आले. हिटमॅन म्हणून ओळख असलेल्या भारताचा कर्णधार रोहित शर्माचं नाव मुंबईतील वानखेडे स्टेडियमवरील स्टँडला दिलं जाणार आहे. भारताच्या यशस्वी कर्णधारांपैकी एक असलेल्या रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतातील क्रिकेट संघानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणि चॅम्पियन ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय. त्यासोबतच वन डे वर्ल्ड कप आणि जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत देखील धडक केली. या कामगिरीचा सन्मान म्हणून मुंबई क्रिकेट असोसिएशननं हा मोठा निर्णय घेतलाय. रोहित शर्मासोबत शरद पवार आणि अजित वाडेकर यांचं देखील नाव दिलं जाणार आहे. अभिनेत्री सागरिका घाटगे आणि भारताचा माजी क्रिकेटर झहीर खान यांच्या चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर येते. झहीर सागरिका आई बाबा बनले असून त्यांच्या घरी चिमुकल्या पाहुण्याचं आगमन झालंय. सोशल मीडियावर पोस्ट करत दोघांनी चाहत्यांसोबत ही गुड न्यूज शेअर केली आहे. झहीर सागरिका मुलगा झाला असून त्या तिघांचा एक फोटो झहीर सागरिकाला मुलगा झाला असून त्या तिघांचा एक फोटो पोस्ट करत त्यांनी मुलाचं नाव देखील जाहीर केलंय. प्रेम, कृतज्ञ आणि देवी आशीर्वादासह आम्ही आमच्या मुलाचं फतेहसिंह खान याचं स्वागत करतोय. ब्लॅक अँड व्हाईट फोटोसह अशी कॅप्शन लिखित त्यांनी मुलाचं नाव जाहीर केलंय. त्यांच्या पोस्टवर आणि फोटोवर लाईकचा वर्षाव होत असून अनेकांनी कमेंट सेक्शनमध्ये त्यांचं अभिनंदन केलंय आणि लहानग्या चिमुकल्याला देखील आशीर्वाद दिलाय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.